नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे काय आपण शंभर टक्के शासकीय अनुदानावर शेतीची जमीन विकत घेऊ शकतो आणि ज्यांना जमीन विकायची असते ते देखील शासनाच्या ठरवलेल्या रेटवर आपण विक्री सुद्धा करू शकतो. काय आहे माहिती सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीचे जी आर आणि नोटीसची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. योजनेचे नाव आहे कर्मवीर दादा गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना अशी आहे. ह्या योजनेचा लाभ असा आहे की आपल्याला ह्या योजनेअंतर्गत शेती विकता सुद्धा येतो आणि sheti kharedi सुद्धा करता येते. यामध्ये शेती विकणाऱ्याला प्रति एकर कोरडवाहूला पाच लाख रुपये आणि बागायतीला प्रति एकर आठ लाख रुपये असा विक्री रेट आहे आणि खरेदीसाठी याच्यावर आपल्याला शंभर टक्के अनुदान दिला जातो. योजनेचं स्वरूप असं आहे की दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन अनुसूचित जाती व नवबौद्ध अशा गरजूंना ह्या योजनेअंतर्गत जमीन खरेदी करून त्यांना वाटप करणे हा ह्या योजनेचा स्वरूप आहे. योजना राबवली कशा प्रकारे जातो? शासन हा योजनेमध्ये एक जिल्हास्तरीय समिती आणि एक तालुकास्तरीय समिती असते, ज्यामध्ये उपसमिती म्हणजेच तालुकास्तरीय समिती ही शासनामार्फत जमीन खरेदीचा प्रस्ताव तालुक्यातील शेतकऱ्यामार्फत मागवला जातात आणि त्या प्रस्ताव आणि तो प्रस्ताव जिल्हा समितीकडे पडताळणी करून खरेदीसाठी जमीन खरेदीसाठी पाठवला जातो. नंतर जिल्हा समिती ते जमीन खरेदी प्रस्ताव पास करून ते शेती खरेदीसाठी मंजुरी देतात आणि ती जमीन शासनाच्या नावावर खरेदी केली जाते आणि नंतर त्या एरियामधीलच शंभर टक्के अनुदानावर खरेदी करण्यासाठी इच्छुक अर्जदारांकडून अर्ज मागवतात आणि मग ती जमीन शंभर टक्के अनुदानावर वाटप केली जाते. तर आपल्याला ह्या योजनेमध्ये आपण ह्या योजनेचा लाभ कशा प्रकारे घेऊ शकतो? तर सर्वात अगोदर आपल्याला हा दिलेला अर्ज डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो अर्ज तुम्हाला डाउनलोड करून आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी समाज कल्याण विभागामध्ये जाऊन ह्या योजनेबद्दल माहिती घ्यायची आहे की तुमच्या एरियामध्ये कुणी अर्ज शेती विक्रीसाठी अर्ज केला आहे का म्हणून. जर अर्ज केला असेल तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येईल आणि नाही तर तुम्ही तो स्वतःचा अर्ज तिथे जमा करून ठेवू शकता, जेणेकरून शेती विकण्यासाठी अर्ज करतील तर त्याबद्दल तुम्हाला माहिती वेळोवेळी मिळत राहील.